श्री स्वामी समर्थ. पुराणिकांच्या निंदेस उत्तर. एकदा अशी गोष्ट घडली की महाराज गादीवर निजले असता बाबा सबनीस यांचा मेहुणा हा पुराणिक होता. ते म्हणाले, संन्यासास गादी कशाला हवी, अशी निंदा केली. तेव्हा महाराजांनी पुराणिक बुवास काही उत्तर दिले नाही. नंतर एक महिना झाल्यावर स्वामी सहज कडप्प गावास जाण्यास निघाले व पुराणिक बुवासुद्धा बरोबर होते. जाता जाता कडप्प गावापलीकडे डोंगर आहे, ते स्वामी महाराज व पुराणिक बुवा सायंकाळच्या वेळेस चढू लागले. नंतर पुराणिक बुवांनी परत जाण्याबद्दल महाराजांना विनंती करू लागले. तेव्हा महाराज होय होय म्हणत डोंगरावर गेले व थंडीचे दिवस, त्यात अंधारी रात्र, अंथरूण पांघरूण, खाणे पिणे जवळ असे काहीही नव्हते. ही स्थिती पाहून पुराणिक बुवा घाबरले. नंतर महाराजांनी आपली छाटी एका काळ्या दगडावर टाकून आराम केला. पुराणिक बुवास कापरे भरले व अंगावर वस्त्र असूनसुद्धा थंडी वाजतच होती. तेव्हा महाराजांना म्हणाले, थंडी फार वाजते, काय करावे, असे त्यांनी केविलवाणीने महाराजांना वारंवार प्रार्थना करू लागले व महाराजांनी त्यांना उत्तर दिले, मऊ मऊ गादी कशी आहे? तेव्हा पुराणिक बुवांना एक महिन्या अगोदर जी निंदा केलेली त्याची आठवण झाली व त्यांना पश्चाताप होऊन अनन्यभावाने शरण जाऊन पुराणिक बुवांनी महाराजांची क्षमा मागितली व महाराजांना दगड असो किंवा गादी सगळे सारखेच आहे अशी त्यांची खात्री झाली. नंतर महाराजांबरोबर रात्रभर राहून मग ते अक्कलकोटास आले. पुढे ते स्वामी महाराजांचे भक्त झाले. काही दिवसात महाराजांचे वैभव वाढू लागले. मेणा, घोडे, पालखी, चौघडा, गाई, दुकाने वगैरे जिकडे तिकडे महाराज असत व जिथे महाराज असत तिथे हा थाट असायचाच. तसेच श्रीपाद श्रीवल्लभ या वाक्याप्रमाणे कलियुगात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीचा महिमा हा वाढणारच होता. व बाळकृष्ण तळवलकर हे रामदासी भक्त असून ते महाराजांच्या दर्शनास अक्कलकोटास आले होते. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, रामनामाचे महात्म्य जपून खा बरे, साखरेत पाणी मिसळू नका बरे.
व काही लोक आपल्या घरी पूजनास असलेल्या प्रतिमा तसेच गीता व सप्तशती या पोथी वाचायचे असेल तेव्हा प्रथम ते महाराजांच्या हातून प्रसाद म्हणून घेऊन मग पूजनास आणि वाचनास आरंभ करीत. श्री स्वामी समर्थ महाराज प्रतिमा व पोथी यांना हात लावून देत असत. तर म्हणा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.